अरे बाबांनो, थांबा थांबा, तुमच्या पण मनात एक प्रश्न पडला असेल की मी Poco F7 हा फोन घ्यायला पाहिजे की नाही. तर या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर देणार आहे की तुम्ही Poco F7 हा फोन घ्यायला पाहिजे की नाही, हा फोन कितका चांगला आहे आणि कितका नाही. सर्वात पहिले तर अनबॉक्सिंग करूया. तुम्हाला बॉक्सवरती दोन कलर बघायला मिळतील, पहिला आहे ब्लॅक आणि दुसरा आहे येलो. सर्वात पहिले तर Poco F7 फोनाचं कव्हर मिळतं, त्यानंतर मिळतो आपला Poco F7 phone. किती बोललो का, फोनाच्या बॉक्समध्ये फोनच मिळणार आहे. <laughs> तर जाऊ द्या. काय जबरदस्त फोन दिसतोय. तुम्हाला या फोनाच्या पीसमध्ये तीन कलर बघायला मिळतील आणि तुम्हाला याच्यामधला कोणता कलरचा फोन घ्यायचा आहे तो फोन तुम्ही घेऊ शकता. या फोनामध्ये मला ते सर्वात चांगलं वाटलेलं आहे ते आहे या फोनाची बॅटरी. 7550 mAhची बॅटरी आहे. हे मला समजत नाही हा फोन आहे की पॉवर बँक. इतकी मोठी बॅटरी असून पण हा फोन खूपच पतला आहे. सोबतच तुम्हाला दोन स्पीकर मिळतील, दोन माईक मिळतील आणि डबल सिम टाकता येईल. आणि एवढंच नाही, तुम्हाला IP66, IP68 आणि IP69 बघायला मिळेल. IP68 आणि IP69 याचा हा फायदा बाबांनो, जर तुमचा फोन पाण्यात पडला तर तुमच्या फोनाला काहीच होणार नाही. तर डिस्प्लेची गोष्ट करायचं म्हटलं तर तुम्हाला 6.83 इंचाचा डिस्प्ले बघायला मिळेल. या फोनाच्या प्राइसनुसार हा आतापर्यंतचा बेस्ट डिस्प्ले फोन आहे. तर गेमिंगचं म्हणायचं म्हटलं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला Snapdragon 8s Gen 4 processor बघायला मिळेल, ज्याच्यामध्ये 90 FPS वरती गेमिंग होईल. आणि एवढंच नाही, याच्यामध्ये तुम्हाला 12 GB RAM आणि 256 GB storage बघायला मिळेल. जर कॅमेऱ्याबद्दल बोलायचं म्हटलं तर सोनीचा IMX882 OIS camera बघायला मिळेल आणि सोबतच तुम्हाला 8 MPचा अल्ट्रावाईड कॅमेरा बघायला मिळेल आणि 20 MPचा सेल्फी कॅमेरा बघायला मिळेल. तुम्हाला इथे फोटो दिसत असतील ते 50 MPच्या मेन कॅमेऱ्याने निघेल आहे. कसे वाटताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. फोटो काढल्यानंतर तुम्ही या फोनामध्ये फोटोला AIने एनहॅन्स करू शकता. आणि याची ते प्राइस आहे ते आहे भावांनो 29,999 रुपये. जर तुम्ही स्टोरेज वाढवली तर तुम्हाला या फोनाची प्राइस वाढेल, ते होईल 31,999 रुपये. तुमच्यासाठी बॅटरी खूप महत्त्वाची असेल किंवा तुमच्याकडून फोन पडत असेल किंवा तुमच्यासाठी स्टोरेज खूप महत्त्वाची असेल किंवा गेमिंग, मी या तुम्हाला गोष्टी सांगितली आहे. याच्यामधली तुमच्यासाठी कोणती पण गोष्ट महत्त्वाची असेल तर तुम्ही या फोनाला घ्या, नाही तर या फोनाला घेऊ नका. मी उमेद करतो की तुम्हाला Poco F7 हा फोन घ्यायला पाहिजे की नाही याचं उत्तर मिळालं असेल. जर बाबांनो तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून टाका आणि बाजूला जे घंटी दिसते ना त्याला पण वाजवून टाका की आम्हाला समजेल तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडलाय. बस बाबांनो, आजच्यासाठी एवढंच. भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.